नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवपूजा करताना देवाला फुलं वाहणं हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. फुलं वाहिल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं, अशी ही मान्यता आहे. मात्र फुलं वाहताना काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. देवी देवतांना फुले वाहावीत, मात्र कळ्या चुकूनही वाहू नयेत. मातीत पडलेली किंवा खराब झालेली फुलंही देवांना चुकूनही वाहू नयेत. सुकलेली, आधीच वास घेतलेली, कीड लागलेली फुलंसुद्धा अपवित्र मानली जातात. एखाद्याच्या दारासमोरून आणलेली किंवा चोरून आणलेली फुलंसुद्धा किंवा शेळी झालेली फुलंसुद्धा देवतांना वाहू नये. त्याचबरोबर एखाद्या झाडाला ओरबाडून तुम्ही फुले तोडली तर ती सुद्धा देवतांच्या चरणी अर्पण करू नयेत. अशी ओरबडलेली फुलंसुद्धा देवता स्वीकारत नाही. एखाद्या अपवित्र जागी उत्पन्न झालेली फुलं सुद्धा देवतांना वाहू नयेत. फुलं ही नेहमी उजव्या हातानेच तोडावीत आणि देवतांना उजव्या हातानेच व्हावीत. डाव्या हाताने आणलेली किंवा तोडलेली फुलं देवतांना आवडत नाहीत. फुलं कधीही रुईच्या पानांनी किंवा एरंडाच्या पानांमध्ये गुंडाळून आणू नयेत, ती वर्ज्य मानली जातात. विशिष्ट देवी देवतांना विशिष्ट प्रकारची फुलं वर्ज्य असतात, ती त्यांना चुकूनही वाहू नयेत. जसं की भगवान श्रीहरी विष्णू ना तुळशीचे पान आणि कमळ अतिशय प्रिय आहे. मात्र रुई, धोत्रा, गोकर्ण, कोरांटी, शिरीष, कन्हेर, पुडा, बेलाचे पान हे मात्र चुकूनही वाहू नये. तसंच भगवान शिवशंकर यांच्या बाबतीत रुई, कन्हेर, बेलाची पानं, आघाडा, शमी, बकुळा, कमळ, सुगंधित पांढरी फुलं नक्की व्हावीत. मात्र शिवशंभूंना काही फुलं चालत नाहीत, जसं की पळसाचं फूल, कुंदन, मालती, बाणमका, प्रसंगी तांबडी कनेर, लाल जास्वंद, गुलाब, केवडा ही फुलं शिवशंभूंना अर्पण करू नयेत. जी कुंद पुष्प असतात ती शिवशंभूंना फक्त माघ महिन्यात वाहिली जातात. जर तुम्ही एखाद्या देवीची पूजा करत आहे तर त्या देवीला सोनचाफा, कमळ किंवा लाल फुलं अर्पण करावीत, त्यामुळे देवी प्रसन्न होते. गणपती बाप्पांना मंदार, दुर्वा, शमी, पत्र, जास्वंद, सिंदूर, रक्तचंदन या गोष्टी प्रिय आहेत. मित्रांनो, तुम्ही श्री गणेशांना तुळशीचे पान वाहू शकता, मात्र गणेश चतुर्थीला. अन्य कोणत्याही दिवशी गणपती बाप्पांना तुळशीपत्र अर्पण करू नये, ते वर्ज्य मानण्यात आलेलं आहे. देवाला फुलं वाहताना ती नेहमी देवाकडे देठ करून वाहायची असतात. जर तुम्ही बेलाचं पान वाहत असाल तर ते बेलाचं पान पालथं घालावं.
दुर्वांच्या सुद्धा शेंड्या आपल्याकडे ठेवून देवाला अर्पण कराव्यात. तर इथून पुढे देवतांना फुलं वाहताना या काही गोष्टींची काळजी नक्की घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.